ऑनलाईन गेमिंग ॲप्सच्या माध्यमातून नागरिकांची फसवणूक करणाऱ्यांचा रायगड पोलिसांनी भांडाफोड केलाय. या प्रकरणी पोलिसांनी तब्बल 44 म्यूल बँक खाती गोठवली असून एकाला अटक केली आहे. त्याच्याकडून 19,44,34,093 रुपये जप्त केले आहेत. या प्रकरणात दोन मोठ्या बँकांचाही समावेश असल्याचं पोलीस अधीक्षक आचल दलाल यांनी म्हटलंय. alibag चेंढरे येथे राहणारे अमित जाधव यांनी याबाबतची फिर्याद दिली होती. M999 online games app, Madhur market app, lucky spin यासह अशा 26 विविध गेमिंग ॲपवर वारंवार मेसेज येत होते. हे ॲप गुगल स्टोअरवर उपलब्ध असल्यामुळे ते कायदेशीर असावे असा समज जाधव यांचा झाला. वारंवार येणाऱ्या जाहिराती बघून अमित जाधव हा शेवटी लोभाचा बळी ठरला. त्यानं M999, Madhur market app हे दोन ॲप डाउनलोड केले. त्याने 29 ऑगस्टमध्ये सर्वप्रथम 10,000 रुपये या ॲपच्या वॉलेटमध्ये जमा केले. मात्र त्याला कुठल्याही प्रकारचा परतावा मिळाला नाही. याच दरम्यान भारतात गेमिंग ॲपवर बंदी आल्याचं लक्षात आलं आणि आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. त्यांनी याबाबतची तक्रार रायगड पोलिसात केली होती. यानंतर पोलिसांचे सायबर सेट कामाला लागले. पोलीस निरीक्षक रिजवान नदाफ, सहनिरीक्षक अमोल जाधव यांच्या पथकानं पाळंमुळं खणायला सुरुवात केली. गुन्ह्याची पाळेमुळं खोदत असताना ते राजस्थानपर्यंत पोहोचले. M999 या ॲपचा भारमल हनुमान मीना याला अटक करण्यात आली. भारमलनं घरातील अन्य सदस्यांच्या नावानं करंट खाते उघडलं होतं. या खात्यांमधून तो फसवणूक केलेल्या लोकांचे पैसे घेण्यासाठी करत होता. साधारण लाख रुपये कमिशन तो दर दिवशी मिळवत होता. या खात्यातून सुमारे 19,44,34,093 रुपये जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी आणखी 5 जणांचा शोध पोलीस घेत आहेत. या ॲपच्या माध्यमातून काही लहान मुलं देखील ऑनलाईन जुगार खेळत असल्याचं दिसून आलंय. परिमॅच गेमिंग ॲपच्या फिर्यादीचा IDFC bank शाखा भुवनेश्वर, ओरिसामध्ये 50,000 रुपयांची फसवणूक झाली होती. सदरची रक्कम रमाकांत शाहू यांच्या खात्यात जमा झाली होती. शाहू यांनी एक मोबाईल शॉप चालवत असून त्यांच्या खात्यात 1 लाख रुपये होते. या खात्यात गेल्या 2 महिन्यात 56 कोटी रुपयांचा व्यवहार झाल्याचं दिसून आलं. सुजाता शाहू ही 55 वर्षीय गृहिणी असून तिच्या खात्यात 10,000 बॅलन्स रक्कम होती. या खात्यात गेल्या 2 महिन्यात 114 कोटी रुपयांचा व्यवहार झालाय. तर रणुजा बेहरा हा सामान्य नागरिक असून त्याच्या खात्यात 1,25,000 शिल्लक होते. या खात्यात तब्बल 186 कोटी रुपयांचा व्यवहार झाल्याचं दिसून आलं. सदरचे तिन्ही खाती IDFC बँकेत असून या प्रकरणी बँकेचे अधिकारी आणि काही कर्मचाऱ्यांचाही सहभाग असल्याचं दिसत असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. या प्रकरणी परिमॅच ॲपचा तपास इन्फोर्समेंट डायरेक्टरकडून येत असून त्यांच्याकडून आतापर्यंत 55 म्यूल खात्यातील 3,000 कोटी गोठवण्यात आले आहेत. रायगड सायबर सेलनं या प्रकरणी संबंधित ॲप्स आणि बनावट खात्यांचा तपास सुरू केलाय. या मोहिमेत सहपोलीस अजय मोहिते, पोलीस हवालदार झिंजुर्टे, सुजिता पाटील, तुषार घरत, समीर पाटील, राहुल पाटील, श्रेयस गुरव या पथकानं सहभाग घेतला.
AM999 app आहे, त्याचे पुढचे पैसे एक राजस्थानमधले सवाई माधोपूर जिल्ह्यामध्ये उलियाना म्हणून गाव आहे, तिथले एक व्यक्तीच्या अकाउंटमध्ये गेलेले आहे. त्या गावात बरेच व्यक्ती असे आहे ज्यांच्या हे म्यूल अकाउंट्सच्या काम आहे आणि त्या व्यक्तीचे त्याचं नाव आहे भरमल हनुमान मीना. त्याचे स्वतःचे कुटुंबियाचे 9 लोक तसे आहे ज्यांच्या नावावरती हे ॲप्स आहे आणि प्रत्येक अकाउंटला 1 लाख रुपये प्रतिदिवस असं येत आहे कमिशनच्या स्वरूपात आणि बाकी त्याचे हे येतात. पुढच्या जे आपले एक ॲप होती परिमॅच म्हणून, आपल्याला सर्वांना माहीत असेल की परिमॅच विषयी ED कडून पण चौकशी सध्या चालू आहे. हे युक्रेनचे काही लोकांची ॲप आहे, त्यांच्या नावावरती रजिस्टर्ड आणि या अंतर्गत EDने जवळपास 3000 कोटी रुपये 500 असे म्यूल अकाउंट्समध्ये जप्त केलेले आहे. तर आपल्याला आपली तपासात असा निष्पन्न झाला की जे आपल्याकडचे फिर्यादीचे 25,000 रुपये त्यांनी या ॲपमध्ये टाकले होते, ते पुढे जाऊन एका कंपनीचे नावावरती गेले ज्याचं नाव आहे न्यू 3G service आणि त्याच्या डायरेक्टर दाखवला गेला आहे रमाकांत साहू. आता गंमतची गोष्ट अशी आहे की हे रमाकांत साहू एक छोटीशी मोबाईल शॉप रिपेअरचा दुकान आहे त्याची भुवनेश्वरमध्ये आणि त्याच्या अकाउंटमध्ये फक्त 2 महिन्यात 56 कोटी रुपये आलेले आहेत. त्यानंतर पुढे आपल्याला लिंक लागला त्याच ट्रान्झॅक्शनमध्ये एक कंपनीच्या पे क्यू सोल्युशन्स, त्याची डायरेक्टर आहे ह्या रमाकांत साहूची आई, जे की 55 वर्षाची आहे. तिच्या अकाउंटमध्ये मागील 2 महिन्यात 114 कोटी रुपये आले आणि गेलेले आहे. आणि परत परिमॅचमध्येच आपण ज्यावेळी दुसरे अकाउंटला गेलो तर तो रजिस्टर्ड आहे ला पिट्युरा एक कंपनी केलेली आहे आणि त्याचे डायरेक्टर सौभाग्य रंजन बेहरा असं दाखवली आहे. हिच्या अकाउंटमध्ये मागील 2 महिन्यात 186 कोटी पैसे आले आणि गेले आणि हे सर्व वेगळे आहे, असं नाही की एका अकाउंटमध्ये जे 114 आले तेच पुढे फॉरवर्ड झाले, हे वेगवेगळे आहे. आणि हे सर्व पैसे कोणाचे आहे? आपले शक्यतो दुसरे भारतीय नागरिक जे आहेत ज्यांचे फोनवरती पण तसेच प्रकारचे ॲड्स आले आणि मग त्यांना वाटलं हे प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे तर लीगलच असतील आणि मग त्यांनी डाउनलोड केला आणि त्यांचे सर्व पैसे गेले. यापुढे या तपासात आमच्या असं पण निदर्शनात आलेलं आहे की ह्या सर्व जे बँक अकाउंट्स आहे, न्यू 3G, पेक्यू, लापिट्युरा, हे सर्व करंट अकाउंट्स आहे. आपण सर्वांनी बघितलं असेल की आपण कुठं छोटा मोठा पण जर बिझनेस करत असाल आणि त्याच्यात जास्त पेमेंट आले तर बँक लगेच आपलं अकाउंट ब्लॉक करून टाकतात की हा तुमचा सेव्हिंग्ज अकाउंट आहे आणि याच्यात तुम्ही एवढे पैसेच्या घेणदेण तुमच्या होऊ शकत नाही. तर हे साधे लोक आहे सर्व, जसं मोबाईल शॉप रिपेअर मी सांगितलं त्याची आई आहे आणि यांच्या नावावरती सर्रास करंट अकाउंट उघडून दिले गेले आहे.
बँकिंगचं काम आहे, जर कंपनी कोणी उघडत असतील तर त्यांनी तिथे जाऊन खात्री करायची आहे की जे कंपनी रजिस्टर्ड ते दाखवत आहे, जे त्यांचं काम त्यांनी दाखवलेले आहे त्याप्रमाणे काम चालू आहे किंवा नाही. सध्या आमची आतापर्यंतची तपास आलेली आहे, याच्यात असं वाटते की बँक जी आहे याच्यात IDFC bank आहे, भुवनेश्वरची ब्रांच आहे, हे पण सहभागी आहे. असं दुसरे जे बँक आलेले आहे, येस बँक, तमिळनाडू बँक, असं आपल्याला प्रेस नोटमध्ये ते डिटेल देतो, तेही बँकेचे सहभाग आलेला आहे. तर जरीही हे एक कारवाई आपली 12 गॅम्बलिंग जे ऍक्ट आहे त्याच्या अंतर्गत असली, पण याच्यात फायनान्शियल रॅमिफिकेशन खूप मोठं आहे. अलीकडच्या काळात सेंटरने पण एक online gaming app regulation and prohibition monitoring असा एक ऍक्ट हे केलेली आहे घोषित, त्याच्या आतापर्यंत नोटिफिकेशन झालेलं नाही आहे. तर माझी सर्वांना आपले माध्यमातून सर्व नागरिकांना असं आव्हान आहे की आपण कुठलीही ॲप प्ले स्टोअरवरती बघताय आणि जस्ट तो ॲप खूप जास्त लोकांकडनं डाउनलोड करण्यात आलेली आहे. उदाहरण, हे जे मधुर मटका ॲप आहे, याचे जवळपास 10 लाखपेक्षा जास्त डाउनलोड आहे. तर जस्ट because त्याचे एवढे डाउनलोड आहे तो लीगल होत नाही आणि आपण हे करताना सर्वांनी दक्षता घ्यावा.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.